मित्रांनो, कणकवली शहर तसेच सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन व मुंबई गोवा हायवे या सर्व सुविधांपासून जवळच तुम्ही एखादा agriculture प्लॉट शोधत आहात का? तर जराही स्किप न करता आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण आपल्या कणकवली शहरापासून मोजून 10 किलोमीटर अंतरावर तसेच मुंबई गोवा हायवेवर असलेल्या ओसरगावमधून मोजून 8 किलोमीटर अंतरावर आहे. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण 3 प्लॉट पाहायला मिळणार आहेत. आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत तो आपला 7 गुंठे आकारमानाचा agriculture प्लॉट आहे. ग्रामपंचायत डांबरी रोड टच, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही एखादे छोटेसे घर बांधण्यासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. तर आता आपण पाहत आहोत तो आपला 10 गुंठे आकारमानाचा agriculture प्लॉट आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला काजूची झाडे देखील उपलब्ध आहे. पूर्णपणे माती व टेबल असा हा प्लॉट आहे. या प्लॉटचा वापर तुम्ही एखादे छोटेसे फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी असून डांबरी रस्त्याला लागूनच ही प्रॉपर्टी आहे. तसेच लाईट कनेक्शन देखील आपल्या दोन्ही प्लॉटला लागूनच उपलब्ध आहे. पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर किंवा बोरवेल तयार करावी लागणार आहे. या 10 गुंठे प्लॉटमध्ये तुम्हाला 8-10 काजूची धरती झाडे देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ते तीनही agriculture प्लॉट असून हे प्लॉट खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तसेच हे agriculture प्लॉट असल्याकारणाने या प्रॉपर्टीवरती होम लोन होणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. तुम्हाला जर होम लोन करायचं असल्यास तुम्हाला ही प्रॉपर्टी येणे म्हणजेच बिनशेती करावी लागणार आहे. तर आता आपण पाहत आहोत तो आपला 6 गुंठेचा agriculture प्लॉट आहे. डांबरी रस्त्याला लागूनच ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे. तसेच शेत जमीन व माती व टेबल असा हा प्लॉट आहे. या तीनही agriculture प्लॉटचे स्वतंत्र सातबारा व स्वतंत्र नकाशा देखील उपलब्ध आहेत. तर आता आपण या प्रॉपर्टींच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या तीनही agriculture प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे प्रति गुंठा 80,000 रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.